जिल्हा परिषदेच्या शाळेतील तिसरीच्या विद्यार्थ्याला महिलेकडून अमानुषपणे मारहाण, पोलीस ठाण्यात तक्रार. जिल्हा परिषदेच्या इयत्ता चौथीतील विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याच्या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या घटनेचा तपास सुरू असताना जिल्हा परिषद शाळेत आणखी एक घटना घडली आहे. पैसे चोरल्याच्या आरोपातून एका विद्यार्थ्याला एका विद्यार्थिनीच्या आईने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी सुरक्षित नसल्याचे आता पालकांमधून बोलले जात आहे. जिल्हा परिषद शाळेतील तिसरीचा विद्यार्थ्याला वर्गामध्ये जाऊन एका विद्यार्थिनीच्या आईने पैसे चोरतो असे म्हणून 4-5 वेळा थोबाडीत मारले, पाठीत मारले व पोटात लात मारून खाली पाडून पायाखाली तुडवले आहे. या घटनेची माहिती संबंधित विद्यार्थ्याच्या पालकांना समजल्यानंतर शाळेत गेले असता त्यांचा मुलगा एकटाच कोपऱ्यात बसून रडताना दिसला. त्याच्या तोंडावर व पाठीवर चापटीने मारलेले व्रण दिसत होते. त्याच्या डोक्याला टेंगूळ आलेले होते. या घटनेबाबत पालकांनी वर्ग शिक्षिकेला विचारले असता त्यांनी सांगितले की शाळेतील विद्यार्थिनीचे 20 रुपये शाळेच्या पटांगणात हरवले आहेत. तिला वाटले की तुमच्या मुलाने त्यांचे पैसे चोरले म्हणून त्यांनी त्याला मारहाण केली आहे. त्याबाबत वर्ग शिक्षिकेला विचारपूस केली की तुम्ही वर्गात असताना मुलाला मारहाण का करू दिली, तेव्हा त्यांनी सांगितले की ते मला काही माहीत नाही, तुमचे काही म्हणणे असल्यास तुम्ही मुख्याध्यापिका मॅडम यांच्याशी बोला, या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही, असे बोलून त्यांनी मला व माझ्या मुलाला वर्गाच्या बाहेर जाण्यास सांगितले. मुख्याध्यापिकेने संबंधित महिलेविरोधात तक्रार घेण्यास नकार दिला. तुम्हाला आमच्याकडे तक्रार करता येणार नाही, आमची कमिटी असते, ती कमिटी बसल्यावरच तक्रार करता येते, तुम्हाला तक्रार करता येणार नाही, तुम्ही जास्त बोलू नका व ज्ञान देऊ नका, तुमच्या दोन्ही मुलांना घेऊन जा, आम्हाला काही गरज नाही तुमच्या मुलांची, असे म्हणून शाळेतून हाकलून दिलेले आहे. हा सर्व प्रकार तेथे हजर असलेल्या शिक्षकांसमोर झाला तरी शिक्षक काही बोलले नाहीत. उलट त्यांनी गेटच्या बाहेर जाण्यास सांगितले. ते म्हणाले की तुम्ही एकाच गावातले लोक आहात, काय असेल ते शाळेच्या गेटबाहेर तुम्ही तुमचेच निपटा, इथून निघून जा, असे म्हणाले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापक, इयत्ता तिसरीच्या वर्ग शिक्षिका व शिक्षकांसह विद्यार्थिनीची आईचे नाव माहिती नाही यांच्या विरोधात मुलाला मारहाण केल्याबद्दल तक्रार दाखल करून घ्यावी, शाळेचे कर्मचारी विरुद्ध योग्य कारवाई करावी, अशी तक्रार नगर तालुका पोलीस ठाण्यात संबंधित विद्यार्थ्याच्या पालकांनी केली आहे. जिल्हा परिषद शाळेत घडला आहे. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार जाऊनही पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला याची माहिती नसल्याची बाब समोर आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.